अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 16 सप्टेंबर 2024 आज आहे सोमवार. तर आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीची सुरुवात ही दुपारी 3 वाजल्याच्या नंतर सुरू झालेली आहे. तर आज संध्याकाळी पूजा करायची आहे. तर पूजा कोणती करायची, कशी करायची, त्याचबरोबर अनंत चतुर्दशीचा म्हणजे अनंत धागा कोणता असतो, कसा असतो किंवा तो कसा बांधायचा, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अनंत चतुर्दशी, अनंत म्हणजे काय, ज्याचा कधीही अंत होत नाही त्याला अनंत म्हणत असतात. मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला पैसा असो किंवा आपली सुख समृद्धी असो, याचा कधीही आपल्या अंत होऊ नये. आपल्या घरामध्ये घरात सुख समृद्धी आनंद राहावा, महालक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये व्हावी, आपल्या कष्टाचं जे काही फळ आहे ते आपल्याला मिळावं, सुखी समाधानी आपलं राहावं. म्हणजे खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको, म्हणजे जितक्या आपल्या गरजा आहेत त्या आपल्या पूर्ण झाल्या पाहिजे, असं आपण आपलं आयुष्य असावं. तर अनंत, तर ह्या दिवशी जर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत असते. लक्ष्मी कधीही तुमच्यापासून दूर जाणार नाही. तर भगवान विष्णूंची सेवा म्हणजे आज अनंत चतुर्दशी आहे म्हणून बरेच जण सत्यनारायणाची पूजा पण करतात. सत्यनारायणाची पूजा म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा. जर सत्यनारायणाची पूजा जर नाही केली तर छोटासा भगवान विष्णूंचा फोटो ठेवायचा, त्याची तुम्ही पूजा करू शकता. तर आज पंचोपचार पूजा मांडायची, त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या फोटोला तिथे तुम्ही 1001 तुळशीपत्र व्हायचे आहेत. तर हे तुळशीपत्र जर नसेल तर 4-5 घ्यायचे, तेच डबल डबल वाहिले तरीही चालतं. आपण महादेवाच्या पिंडीवर नाही का आपले 108 जर नाही मिळाले तर एक असेल तर त्यालाच आपण रिपीट करतो, तसं पण करू शकता. असं 1000 विष्णूंची नावं घ्यायची. विष्णू सहस्रनाम याच्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनामावली पण आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंची 1001 नावं आहेत, तर ते तुम्ही म्हणत तुम्ही तुळशीपत्र व्हायचे आहे. त्याचबरोबर अनंतचा धागा तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो दिसत असेल तर केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही तो मिळून जाईल, तिथून आणायचा, त्या पूजेमध्ये तो ठेवायचा, त्याची पंचोपचार पूजा करायची. आणि पुरुषांनी बांधू शकता आणि महिलांनी पण हा धागा बांधू शकता, मुलांना पण हा धागा बांधू शकता. कारण भगवान विष्णूंची जी काही कृपा आहे किंवा त्यांचा जो आशीर्वाद आहे तो राहतो आणि त्याचबरोबर मुलांचं, पुरुषांचं, महिलांचं रक्षण पण होत असतं. तर आयुष्यात हा जर धागा वाढला तर आपलं आयुष्य वाढत असतं. आपल्या मनामध्ये कोणते वाईट विचार असतील तर ते दूर होत असतात. आपल्या मनामध्ये चांगले पॉझिटिव्ह विचार येत असतात. कोणाविषयी दुसऱ्याविषयी पण आपण वाईट विचार येत असतील तर ते सुद्धा बंद होत असतात. आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये जे काही आहे किंवा जे काही येणार आहे त्याचा मला कधीही गर्व होऊ देऊ नकोस. त्याचबरोबर दुसऱ्यांविषयी माझी जी भावना आहे ती चांगली ठेवा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच कायम असू द्या अशी प्रार्थना करायची. आणि तो धागा आहे तो बांधायचा. तो धागा रात्रभर पूजेपाशी तसंच ठेवायचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बांधला तरी चालतो किंवा संध्याकाळी पूजा झाली नंतर तुमचं सगळं आवरलं त्याच्यानंतर बांधला तरीही चालतो. तर हा धागा तुम्हाला घरात बांधायचा आहे. तर केंद्रामार्फत किंवा धार्मिक दुकानात जर भेटला तर नक्कीच आणा आणि बांधा. तर अशी तुम्हाला आज पूजा किंवा सेवा करायची आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊली चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.